सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. संस्कृतमध्ये लिहिलेल्या या पवित्र श्लोकाचा खोल असा अर्थ आहे. तो देवी दुर्गेला किंवा आपण गौरी देखील म्हणू शकतो, त्याला आवाहन करतो. ती सर्व चांगुलपणा आणि संरक्षणाचे स्तोत्र आहे. आपण मंडळी सांसारिक माणसे आहोत आणि या सांसारिक आपण संसारामध्ये असलेल्या सर्व व्यक्तीला, स्त्रियांना, पुरुषांना ह्या काही ना काही अडचणी ह्या असतात असतातच. तसेच स्त्रियांना देखील खूप अडचणी असतात आणि पुरुषांना देखील खूप अडचणी असतात. त्यांच्यावर संकट जे येत असतात त्या संकटातून मार्ग मिळण्यासाठी तसेच त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. या नवरात्रीत आपण कुलदेवीची जेवढी सेवा करू तेवढी आपल्याला त्याचा फायदाच होत असतो. आपल्या पिढ्यांपासून आपल्या कुलदेवी ही आपले संरक्षण करत असते, आपले कुळाचे रक्षण करत असते, म्हणजेच ती आपली आई आहे. कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला अनिवार्य असते. कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला हा फायदाच होत असतो. आपली कुलदेवी ही आपली संरक्षण करत असते, आपल्या संकटावर मात करत असते. आपले आपण जर का आपल्या कुलदेवीला आवाज दिला तर ती आपल्या हाकेला उभीच असते. तर मंडळी, आपली ही सेवा देवापर्यंत जाते का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो. नवरात्रीत देवी तत्व हे खूपच जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि तुम्ही जी काही सेवा करता करत आहात कर ती देवी आईपर्यंत पोहोचते का? सात्विक लहरी आहेत ते आपण पारायणे आहेत, स्तोत्रमंत्र करत असतो आणि मग ते आपण करत असताना आपल्याला त्याचा उत्तम असे फळ आपल्याला भेटत असते. पण महालक्ष्मी अष्टक असो किंवा श्रीसुक्तम असो किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र असो, या सर्व पठणाने स्तोत्रमंत्राने सात्विक लहरी ह्या आपल्यासोबत असतात. देवी तत्व हे आपल्यासोबत असते. पण आपल्याला असे मनात येतच असते की आपल्याला या सेवा आपण करतो पण देवी आई हे सर्व ऐकत आहे का? आपल्याला आशीर्वाद तिचा भेटत असतो, पण आपल्या मनात ह्या शंका येतच असतात. त्यामुळे आपण काही अशा गोष्टी असतात त्या आपल्याला कळाल्या की असं वाटते की आपल्यासोबत आपली देवी आई आहे. देवी आई ही प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात असते हे सर्वांना माहीतच आहे आणि हे आपण मान्य करावे आणि ह्या हा असा विश्वास आपण ठेवायचा असतो. विश्वास हा सर्वात महत्त्वाचा असतो, त्यामुळे आणि श्रद्धा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. सात्विक लहरी ह्या आपल्यासोबत असतात, आपल्या घरात असतात. देवी आई ही आपल्या घटामध्ये, दिव्यामध्ये, अखंड दिव्यामध्ये, तर काही जण कलश स्थापन करतात, त्या कलशामध्ये देखील देवी आईचा सहवास हा असतो. आपल्या घरात देवी आईचा वास असतो. काही घरात अचानक भांडणे देखील होत असतात, पण तरी पण थोड्या वेळाने ते सर्व शांत होते आणि पुन्हा पहिल्यासारखे शांत, सुख आणि आनंदमय असे वातावरण निर्माण होते. ही सर्व देवी आईचीच कृपा असते. तर देवी आईची ह्या अखंड दिवा लावल्याने किंवा कलश असतो, या दिव्यामध्ये किंवा कलशामध्ये आपल्याला काहीतरी संकेत भेटावेत किंवा आपल्याला देवी आईची कृपा ही आपल्याला भेटत आहे, हे आपल्याला देवी आई काही ना काही संकेत देतच असते. सर्वात पहिले म्हणजे आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यामध्ये चंद्रकोर तयार होते. चंद्रकोर तयार झाले की समजावं की देवी आई भगवती आपल्यापर्यंत पोचली आहे, पोचत पोचली आहे, तिच्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोचत आहेत. नवरात्रीच्या दिवसामध्ये काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ हे करत असतात, ग्रंथाचे पारायण करत असतात. तर अशा वेळेस या शक्तिपीठाचे स्वप्न जर का आपल्या आपल्या स्वप्नात आले किंवा आपला देव्हारा आपल्या स्वप्नात आला किंवा आपला आपण जर का घट घरात बसवला असेल, तो घट जर का आपल्या स्वप्नात आला तर की की समजावे की देवी आई आपल्या सोबतच आहे, तिचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि देवी आईवर देवी आईला आपल्यावर लक्ष ठेवत आहे, आपल्या संकटाचे ती निवारण करणार आहे. तर दुसरे स्वप्नामध्ये अतिशय सुंदर अशी लाल साडी घातलेली स्त्री, शृंगार परिधान केलेली, एकदम अशी नटलेली अशी स्त्री जर का आपल्या स्वप्नात आली तर समजावे की की खूप मोठा संकेत आहे. देवी आई भगवती तुमच्याकडे काहीतरी मागत आहे आणि तिला तुमच्याबद्दल काहीतरी सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत ती येण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे काही संकेत असतात ते भेटत असतात. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला सिंह, घुबड जर का तुमच्या स्वप्नात आले तर तुम्ही समजावं की तुम्ही जी काही सेवा करत आहात ती आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी यात्रा देखील असतात. काही जण, काही स्त्रिया या यात्रेसाठी जात असतात. तेव्हा अचानक तुमच्या जवळ कुठलीही एखादी स्त्री येते आणि तुम्हाला हळदी कुंकू लावते आणि तुमची ओटी भरण्यासाठी परवानगी मागत असते. त्यावेळेस असे समजा समजावे की देवी आई ही तुमच्याजवळ आलेली आहे आणि ती तुमची तुम्हाला तुमची ओटी भरत आहे. अशा प्रकारे अनेक अशा छोट्या छोट्या घटना ह्या होतच असतात. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी आई ही सर्वत्र असते, फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये मूळपीठावर आपण जातो, अशा वेळेस आपल्याजवळ एखादी स्त्री येते आणि आपल्याला हळदी कुंकू दे लावते, गजरा फुले देते, वेणी देते, आपल्या हातात देते, तेव्हा समजावे की देवी आई आपल्या जवळ आलेली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे समजा दुर्गा सप्तशतीचा तुम्ही पाठ करत आहात आणि अचानक काही ठिकाणी एक आपण बसणारच आहोत तो पाठ करायला आणि आपल्या दारात एखादी स्त्री आपल्याला जोगवा मागायला घरी आली आहे आणि अशा वेळेस अचानकपणे आपण म्हणतो आता मला बसायचे, आता मी काही देणार नाही, मी काही उठणार नाही. तर अशा वेळेस असं न करता तुम्ही तुमच्या दारात जी स्त्री आली आहे ती जोगवा मागायला, तिला तुम्ही नक्की जोगवा द्या, तिला हळदी कुंकू लावा. ती देवीच्या रूपात तुमच्या दारात आलेली आहे, त्यासाठी तुम्ही तिला काहीही खाऊ द्या द्या आणि तिला हळदी कुंकू लावून तिच्या पाया पडा आणि तिला जोगवा द्या. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण घरात अखंड दिवा लावत असतो तर त्या दिवा तो दिवा हा हळूहळू कमी होत असतो, पण आपण थोड्या वेळाने बघितले की तो दिवा अचानक अचानकपणे तेजोमय आणि प्रकाशित असा होत असतो. हा शु खूपच शुभ संकेत असा समजावा. असे म्हणतात की असा संकेत असल्याने देवी आई आपल्या आजूबाजूलाच आहे असं सांगते आणि तिचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे असे समजावे. तर मंडळी, अशा अशा प्रकारे आपण देवी आईची जी काही सेवा करत असतो ती देवी आई पर्यंत पोहोचत असते आणि ती आपल्याला असे छोटे छोटे शुभ संकेत देत असते. ती आपल्यासोबतच आहे असं ती सांगत असते. तिचा आशीर्वाद आपल्यासोबतच आहेत असं आपल्याला ती सांगत असते. नवरात्रीचे हे नऊ दिवस इतके शुभ असतात की ते देवी आई आपल्याला आशीर्वाद देतच असते. फक्त आपण देवी आईची मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तिची सेवा करायला पाहिजे आणि ती सेवा केल्यामुळे देवी आई ही आपल्याला प्रसन्न होते आणि आपल्यावरील जे काही संकट येत असतात त्या पूर्ण त्या ती दूर करते आणि आपल्या मनातील इच्छा ह्या पूर्ण करते. तर मंडळी, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ काही शुभ संकेत देवी आईचे आपल्याला कसे भेटतात त्याविषयी होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.